येणेची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना ऐरदारे चिरा पडे. आतापर्यंत माधव महाराजांनी आमचे गुरुदेव काय नाव ते
बालाजी.
बालाजी महाराज, परमभक्त असणारे अर्जुन महाराज, हा एक वास्तुशांती निमित्ताने आमचे बापू खंदारे यांनी ठेवला कार्यक्रम. वास्तुशांती म्हणजे पूर्ण घर झाल्यावर आता हे घरात प्रवेश करणार, राहणार. इथं राहण्यासाठी घर आहे, लेण्यासाठी कपडे आहेत, शोभून देण्यासाठी अलंकार आहे. अलंकार आणि पोट भरतं का शोभून दिसतं?
शोभून दिसतं.
कपडे आणि पोट भरतं का अंग झाकून पुन्हा शोभून दिसतं? अंग बी झाकतं. मग आपण अंग झाकण्यासाठी कपडे करायला का पुन्हा शोभले बी पाहिजे? हा, शोभले बी पाहिजे. एक एक ध्यानात घ्या. आणि हे अंगाला अंग शोभून दिसावं वाटतं का अंग ज्याला मिळालं त्याला अंग शोभून दिसावं वाटतं?
ज्याला मिळालं
त्याला वाटायला.
कोणाला वाटायला?
मिळालं त्याला.
नाही, कोणाला वाटायला शोभून दिसावं? काय शोभून दिसावं?
शरीर, शरीर.
अंग.
म्हणजे मी आलो.
पण त्या अंगाला वाटायला शोभून दिसावं का अंग ज्याला भेटलं त्याला वाटायला शोभून?
त्याला वाटायचं.
जीवाला, जीवाला.
बरं, अंग शोभून दिसावं वाटायला का पुन्हा मी शोभून दिसलो असं?
मी शोभून दिसावं.
हे असं कसं काय झालं ते असं गुंतागुंती झाली.
किती किती खाली गेलं.
अंग नुसतं शोभून कुठं वाटतं? मग अंग जर अंगाला शोभून दिसं वाटत मग प्रेताला सुद्धा वाटलं पाहिजे, मला हीच नाटी घालून पाठवून द्या
नाही वाटत.
पाठवून द्या.
असं म्हणलं पाहिजे. कुणाला वाटायले?
जीवाला.
ज्याला हे शरीर. आता हे काय व्हायला पाहिजे, इतका उलगडा होईस ना आणि सगळ्या भानगडीला तर दम नाही आणि उजळायचं काही संसाराच्या बी भानगडी सुरू झाल्या आणि देवादेवाच्या तर आता तर लईच झाल्या.
पत्ता नाही.
पण हे काय व्हायलं, हे उजळायला पाहिजे, ते उजळलं. म्हणून विचारसागरमध्ये पहिल्याच तरंगात सांगितलेले की स्त्री, पुत्र, घर आधी शब्द वापरला, स्त्री पुत्र घरा आधी. हे भोगाचे साधन नाही, हे मोक्षाचे साधन आहे. बघा तुम्ही पहिल्याच तरंगात सांगितले की हे साधन काय नाही, भोगासाठी नाही. आणि लोकांनी, चार लोकांनी मला मोठं म्हणावं याच्यासाठी बी नाही, राहण्यासाठी आहे. आणि इथं राहून काय करावं? इथं राहून आनंदाने भजन करावं, आनंदाने हरिपाठ घ्यावं, आनंदाने अशा ग्रंथाचं अध्ययन करावं, आनंदाने ज्याला सांगता येतं त्याला बोलवावं, त्याची सोय करावं आणि आपल्याला काय नाही समजलं त्याच्याकडून समजून घ्यावं. हे घर घर आहे, नाही तर मग घर घर लागती. का लागती गुरुजी? नाही, घरात घर घर लागा का घरात राहून घरातून मुक्त हो?
मुक्त.
हा, अरे मस्त आहे. नाही ते असं झालं आमचं महाराज, बरं का. बंगला तो खूप बनाया, बंगला तो पण अंदर नारायण सोया. आता ह्यो देहाला मी म्हणणारा कोण आहे हो?
नारायण झोपलेला आहे.
हा, कोण आहे? म्हणजे झोपला का जाग आहे?
झोपलेलाच आहे ना,
आणि झोपला कशाहून म्हणावं बरं का? मग सांगतो, जर बरळत असला, जर मोठ्याने घोरत असला, हसता व्यसता झोपलेला असला तर काय म्हणावं? मग आता शरीर संबंधाने आम्ही आत्मत्वाने बोलायलो, मी काळा आहे, गोरा आहे, उंच आहे, ठेंगणा आहे. वैभवाच्या संबंधाने वाटतं हे आमचे इथं दोन तीन बंगले, तिकडं आमचं वावर आहे, इकडं आमचं असं आहे तसं आहे. म्हणजे हे का हे बरळणं चाललं का बोलणं चाललं? हो, या बरळणं वाटायला का मोठेपण वाटायला?
बरळणं चाललं.
मोठेपण वाटायला. मोठेपण.
आणि ते ऐकून मी म्हणेल हो आहे तुमचं, आम्ही असं ऐकून येत बरं का, आम्ही ऐकून येत, पण आता प्रत्यक्षच आम्हाला अनुभव आला. ते बी म्हणायले, ह्यो बी म्हणायला, पण त्यो बी बरळायला आहे आणि ह्यो बी सगळं म्हणजे सगळे झोपलेलेच. 9 जणांनी खेटरांनी पाणी पेलं सारखं. किती जणांनी पेले? आता खरंच म्हणलं तर खेटरांनी पाणी 9 जण पेले आणि हे 9 जण सांगायले यानेच पेलं, याला लय सांगितलं पण ह्याने ऐकलंच नाही.
मेजॉरिटी, मेजॉरिटी.
तरी पण खरं कोणाचं? पण आपण सगळे पिकेच आहेत. कसे आहेत ते?
मोदीचे दाब.
एक काहीतरी सिरियल का काहीतरी पिकेच, त्याचं नावच काय होतं? लोक म्हणजे पिके आहे काय क्या या असं का बोल तुम्हारा नाम क्या? म्हणजे पिके. हा बरोबर आहे, तो पिकेच आहे काय त्याच्या. तसं आपण सगळे कसं हायत प्यालेली वाटणच पेले.
पिके.
म्हणून गुरुजी सांगत होते म्हण अज्ञानाचं अज्ञान.
आहे अज्ञान, पण वाटणं अज्ञान हे काय आहे?
हो. अज्ञान.
अज्ञानाचं अज्ञान. आणि ही सोय या घरात होऊ शकते. काय होते? त्यासाठी समजायचं हे घर कशासाठी बांधलं आपण?
त्यासाठीच बांधलं करून घ्यायचं.
पुन्हा तुम्हाला सांगू का? अरे हे घर पुन्हा घर मला मिळण्यासाठी मिळालं का ह्या घरात राहून मला घर नाही मिळालं पाहिजे? मिळालं
दुसरं घर
लक्ष झालं का मग? नाही समजत?
घर मिळून
अहो येण्याचे शरीर आहे, अहो शरीर म्हणजेच घर.
शरीर.
मग दगडा मातीचं तरी घर, हाडामासाचं तरी घर, वासनेचं तरी घर.
घरच आहे. घरच आहे. तरी घरच आहे.
आणि ह्या सगळ्या घराचं कारण आपण कोण आहेत हे ध्यानात न घेणं. आता कसं करायचं? मग हे घर या घरासाठी आता खूप वापर झाला.
हे घर
हे घर या हाडामासाच्या घर, आणि हाडामासाचे घर आहे ना तिथे वासनेच्या घरासाठी.
हम्म, हम्म.
आणि ते वासनेचं घर काय करतं आणि घर निर्माण करतं.
निर्माण.
आता समजा आपल्याला जर उंदराचं शरीर असलं तर कोणतं घर राहिलं असतं?
बिल.
आपल्याला जर सापाचं शरीर असतं तर कोणतं घर राहिलं?
नाही.
आहे त्या वेळात आपल्याला जर पाखराचं घर मिळालं असतं, झिग्याचा खोपा ते झिग्याचा खोपा झाला असता. म्हणजे हे सगळं मुंग्याचं म्हणलं तर वारूळ केलं असतं. म्हणजे एकंदरीत सगळ्या जीवाला काय आहे?
घर.
मग आता ह्या घरामध्ये राहून अनेक घराच्या वासना ठेवून मरावा का ह्या घरामध्ये? आता सांगितलं ना, जन्म घेणे लागे तीच झाली अंगी.
वासना
अरे बीज भाजलं ना महाराजांनी, अर्जुन महाराजांनी बीज भाजून केली लाई कोण्या घरात?
हो. केली नाही. ह्या.
याच घरात.
हो.
याच घरामध्ये असा का झाला पाहिजे?
निर्णय.
बोध झाला पाहिजे. म्हणून हे घर तरी परमार्थाचं साधन का आनंदाचं, का लोकाला मोठेपणाने सांगण्यासाठी, का वासना ठेवून पुन्हा पाल होण्यासाठी?
नाही. नाही.
जर आपल्या घरात आपल्याला जर ज्ञान नाही झालं, एक जणांनी सांगितलं घरात राहायला आलं पण वय झालेलं होतं, करू करू थकून गेलं ना ते, आणि याला वरी जाऊन शिलू पाहिजे होती.
गच्चीवर.
कुठं जाऊन? गती नाही आता ते वरच्या ह्याच्या जिन्याहून वरी. आता डॉक्टरनी सांगितले का तुमची काही प्रकृती ठीक नाही बापू.
तुम्ही काय जाऊ नका बरी.
अरे गंमत बरं का हो. आता थकले अरे वरी चढताना बीपी तुमची काय होती?
वाढत.
बीपी लो होईल.
बापूचा एक किस्सा, आमचे मित्र आहेत म्हणून सांगायला, तर त्या म्हातारीचं तसं झालं. ते म्हणलं वरी जाऊ नका, तुमची बीपी काय होती वाढतील, कवा काय होईन काही सांगता वरी जाऊ देत नाही, पोर हायनी बी जाऊ दिलं नाही आणि सुनानी जाऊ दिलं नाही.
येत नाही.
नाही का ना, तुम्ही नका जाऊच नका वरी, बरं का डॉक्टरने काय सांगितलं काहीचे काय करता नाही.
नका जाऊ
आणि याची राहिली काय काय रे वरी जाऊन शेलू कशी आता गेलंच ना ते.
दिसती.
तशा म्हणण्या म्हणण्यात काय झालं, वय झालं ते.
गेलं.
आता वासना राहिली का नाही,
शिल्लक राहिली.
मग झालं पाखरू. <laughs> हो बी ते बस म्हणजे पाखरू कसं बस हो म्हणजे ते तेच आहे.
वासना झाली.
म्हणून ह्या घरात वासना राहा का वासनेचा विषय संपा.
विषय संपवा.
आणि तुम्हाला एकच सांगतो, वासना दोन मुळं, त्याचे अनेक प्रकार, उपशाखा भरपूर, पण शाखा दोनच. मला दुःख नको. काय वाटतं गुरुजी? नाही, ह्या वयात सुद्धा मला मला काय पाहिजे? मग आतापर्यंत सुख झालं नाही का राहिलं नाही?
राहिलं नाही.
आणि आतापर्यंत दुःख गेलं नाही का दुःख गेलं नाही?
दुःख गेलं.
बोला.
दुःख नाही गेलं.
दुःख झाले बी दुःख गेले, सुख झाले बी आणि सुख गेले बी, पण मला सुख पाहिजे न संपणार, हे गेलं का आहे?
आणि गेले बी. नाही.
आणि मला दुःख आणि त्या दुःखामध्ये दुःख महत्वाचं म्हणजे मरणाचं दुःख.
नको.
हे काम या घरात व्हायला पाहिजे. या घरात राहून ह्या घरात हे काम व्हायला पाहिजे.
हे काम व्हायला.
आणि ते या आणि हे घर घरासाठी का याच्यासाठी?
याच्यासाठी, त्या घरासाठी.
याच्यासाठी याला का याच्यासाठी हे मिळालं त्याला?
जीवाला, जीवाला.
हो ताई, समजेल का?
याला बाहेर काढतेत नसल्यावर मला.
हे जरा समजून घ्या. <laughs> हे उजळायलाच पाहिजे.
हो.
झाली वास्तुशांती.
म्हणजे हा, हेच वाच.
खरी ही वास्तविक शांती आहे.
वास्तविक
हीच व्हायला पाहिजे.
वास्तव खरी शांती झाली.
हीच वास्तव.
नाही तर ही आता एक विधी झाली, पूजा झाली, यज्ञ झालं.
त्याला शांती म्हणजे
आता खरं हे आता सांगितलं ना, दोष जावा म्हणून. कारण हे लाकूड कुठून आलं, कोण्या खाणीचे लोक दगड आला, हे दोषाने आलेले, ह्या मंत्राने काय होणार, ते हे निघून जाणार, निर्दोष होणार.
हो.
तसं आपल्यामध्ये बी काही दोष येतो, ते दोष सुद्धा काय हो निघून जावा. मल तरी दोषाचे, विक्षेप तरी दोषाचे, आवरण तरी दोषाचे, हे दोष सुद्धा काय हो. मग ह्या दोष गेलं तर इथं आनंदाने राहता येईल. तसं आपल्याला इथं हे मिळालेलं आहे. हे घर घरासाठी नाही तर या घरासाठी आहे, आणि हे घर या घरासाठी नाही आपल्याला मिळालं. तर आपल्याला हे कर्मानुसार मिळालं, पण पुन्हा पुन्हा लक्ष 84 जाण्यासाठी मिळालं का इथं बंद होण्यासाठी मिळालं?
बंद झालं पाहिजे.
दरवाजा बंद झाला पाहिजे.
पुरे पुरे आता नको दुजियाची, असं तुकाराम महाराज.
नको तुझ्याशी.
बस झालं आता बाबा, आता मला याच्यातून काय करा, मोकळं करा.
मोकळं करा.
म्हणून या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं की हे घर मिळालं या शरीरामुळं आणि हे शरीरा म्हणून येण्याची शरीरे शरीरा येणे. बाबा यांनी कुणीतरी प्रमाण घेतलं होतं की देहात मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे.
सच्चिदानंद एवढा अधिकार नारायणे कृपा.
आता तुम्हाला लाडकी बहीण व्हायला अधिकार पाहिजे का नाही?
लाडक्या पाहिजे पाहिजे.
आता जरा वातावरण ते चालेल ना, कोणची बहीण?
हो.
लाडकी बहीण. आणि मी असं ऐकलं लय मचळा सुरू झाला ते डोक्याला, ते कागदाचे ढिगं पडले तिथे तहसीलमध्ये. पण एक असं मला ऐकायला भेटलं की आपण जाऊन खातं तपासायचं, आपले पूर्ण कागद देऊन जर शिव करण्यात आले ते योग्य असले तर, आणि ते तुमच्या खात्यावर 1 रुपया, किती?
1 रुपया.
1 रुपया टाकतील ते. तो समजा आला ते आपलं सक्सेस, पुन्हा दुसऱ्या महिन्यात तुम्हाला 3000 रुपये आहे असं काहीतरी. मग आता कवा ते 3000
एक रुपया आल्यावर.
सक्सेस मग तसं इकडे सुद्धा काय व्हायला पाहिजे?
झाल्यावर.
मग आता तिकडं लाडकी बहीण होण्याला योग्यता पाहिजे का निस्ती बाई पाहिजे?
योग्यता पाहिजे.
म्हणजे इतक्या वयाच्या वरी नाही पाहिजे का खाली नाही पाहिजे?
खाली नाही पाहिजे.
त्या अटीत बसायला पाहिजे.
आता हे काय करायला, वरी बसणं म्हणून वरी बसायचा प्रयत्न करायचा. ह्या वरी असल्या ना मग ह्या काय करायला,
खाली यायला पाहिजे. खाली यायला.
आणि फुकट रेल्वे फुकट एसटी असली तर खाली हेच ना वरी चालली. आपण किती बदमाश आहे. मला वाटतं याच्याने ती का हे जसं हे तसं काय व्हायना नाही. तर गुरुजी आनंदाला तोटाच नाही. आपल्या जर ह्या चुकीच्या समजुती, चुकीच्या वागणुकी आणि चुकीचे विचार जर गेले ना तर काय चुकीचे विचार गेले, चुकीचे विचार गेले तर अर्जुन महाराज मुक्त व्हायचं का आहेत?
आनंदाला तोटा नाही.
आहेच.
आणि चुकीचा व्यवहार नाही केला तर काय कायद्यात कधी अडकण का ते? आणि ह्या ठिकाणी जर असे योग्य करून जर जीवन जगल्यावर घरामध्ये भांडणं नवरा बायकोचे, पोराचे आणि बापाचे कतय नाही हो.
नाही. नाही.
मला तर वाटत आपल्याला जर होत असेल दुःख तर आपल्याच काहीतरी काय व्हायलंय.
काम नाही.
काहीतरी आहे.
म्हणजे आपल्याकडे पाहतो आपण कधी पहा, बोट कुणीकडं?
हा, आपल्याकडे पाहतो.
अरे अरे तिकडं तीन एक बोट आहे पण
चार बोट इकडे.
चार बोट इकडे.
म्हणून ज्यांनी त्यांनी आपल्या अंतकरणातच काय करा, बाहेर काही नाही रे बाबा,
तपासा.
नाही, बाहेर
मुक्ती बी बाहेर नाही आणि आनंद सुद्धा आनंदाचा सागर जो परमात्मा आहे ते आपलं स्वरूप आहे.
बाहेर नाही.
लक्ष्मी फारच महत्वाचं. कळाव राव, कळून मस्त राहा का फुटकं तोंड राव,
मस्तीत राहा.
मस्तीत नाही, प्रसन्न राहा ना, आपल्या आपल्या मस्तीत राहा.
प्रसन्नाची मस्तीची हा, असं म्हणा.
कसं राहा?
आपल्या मस्तीत.
आपल्या मस्तीत राहा, दुसऱ्या बस बस बस.
खेलो अपने राम में.
हे सांगायचं तात्पर्य फार आनंदाची गोष्ट आहे. वास्तव शांती आहे, त्याच्यात वास्तव आपल्याला त्या वास्तवमध्ये आपल्याला वास्तव कळायला
लक्षात आलं पाहिजे.
वास्तव लक्षात.
पाहिजे. आपल्याला हे शरीर भेटलेलं आहे, याच्यात पुन्हा एक शरीर आहे. आणि आपण काय केलं मग, हे जसं घर पैशाने बांधलं तसं स्वर्गामध्ये आपण पुण्याने घर बांधलं. हे इंद्रपद भेटणं म्हणजे काय?
पुण्य 100
पुण्य.
आणि ते पुण्य संपलं की खाली आलं.
पुन्हा खाली.
म्हणून घर बांधायच्या भानगडीत पडूच नाही. आता आपलं घर कोणतं आहे मग,
हा हा.
हा.
हे काय करायला पाहिजे?
निरंजनी आहे.
आणि आपलं घर आहे ना, सगळ्यांचं घर एक आहे. आणि हे घर आता हे कधी म्हणजे हे खंदाऱ्यांचं घर आहे का काकड्याचं घर का मगरचं?
खंदारे.
नाही नाही, खंदाऱ्याचं.
म्हणजे प्रत्येकाचं आपले आपले कसे
आपापल्या वेगवेगळे वेगवेगळे
पण सगळ्याचे
ते संपणारे, कहो ना कहो तरी ते आता हजारो वर्षाला एक दिवस ये पुन्हा यायचे मुलं बाळं नातरून पुन्हा वेगळ्या पद्धतीने नकाशा करून काय करते.
पुन्हा बांध
बांधते.
तसंच हे घरसुद्धा पुण्याने मिळालं तरी, पण असं एक घर आहे चिद.
पडणारे पडणार. हो.
चिदानंद.
हा, चिद म्हणजे ज्ञान, आनंद म्हणजे ज्याचा कधी नाश होत नाही. किती ते शंकराचार्यांचे
त्रिकालाबाधित.
ते
किती पाठ केले ते, हा त्याचा भाव हे ते करून त्याला माहिती ह्याच्यात दिसायले, हो गाडी गिडी करून पहा ना. हे सुद्धा त्याची घडी सुद्धा काय नाही झाली पाहिजे, ते बराबर दिसून मलाच म्हणाले गुंड्या लावा महाराज.
मोडी नाही पाहिजे.
नाही, त्याचा भाव एक एक आपला आपला असतो. खरंच आपल्या ह्याच्यामध्ये आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी कुठं बांधलं?
आपल्या महिमेत.
चिदानंदी घर केले.
चिदानंदी घर किंवा वैकुंठ भुवनी तेव्हा कितीतरी वेळेस हे विश्वची माझे घर,
भुवनी घर केले. तेने वैकुंठ घर.
वा.
ऐशी मती जायची किंबहुना चर.
स्थिर. चराचर.
चर म्हणजे चालणारे,
कोणाचीच
आपण
आचर म्हणजे न चालणारे, आणि त्यांचं जे आसनं आहे ते माझं स्वरूप आहे.
हा.
काय माऊलीच आहे, विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चर आचर आपणच झाला.
आपणच.
म्हणजे त्याच्यासाठी का आपल्या
आपल्यासाठी.
आपलं बी तसंच आहे. आपल्याला हे 3.5 हाताचं शरीर भेटलं का आपण 3.5 हात?
भेटलं, मिळालं.
हां, पुन्हा पुढे सरकायचं. अंतकरणाची उपाधी आपल्याला भेटली का अंतकरणा एवढीच आपण?
नाही, उपाधी भेटली, उपाधी भेटली.
उपाधी.
शरीर 3.5, शरीर 3.5 हाताचं आहे का अंतकरण 3.5 हाताचं आहे?
शरीर 3.5 हाताचं.
अंतकरण केवढं माहिती आहे तुम्हाला? विशाल. त्या अंतकरणामध्ये हे 5 भूत, हे 14 भुवन, स्वर्ग, पाताळ, नऊ, हे सगळं कशात आहे?
अंतःकरण.
आणि ती उपाधी असल्यामुळं आपण त्याच्या तितके प्रगट आहे.
हा.
अंतःकरण प्रगट आहे.
काय नाही, तितके प्रगट आहे. आणि ते मिळण्याकरता हे मिळालं आपल्याला कोणतं?
ते 3.5
आपण 3.5 हाताचे का 3.5 हाताचे?
हाताची नाही.
3.5 हाताचे नाही आणि 3.5 हाता एवढे नाही त्याला आपण चला.
चालेल.
आता प्रगट तर 3.5 हातात आहे का हे आपलं टाकळी टाक हे पवार 3.5 हातात आपली प्रगटता आहे का अंतकरणात आपली प्रगटता आहे?
प्रगट.
मग आपण प्रगट आहे तेवढेच आहेत का ज्याची प्रगटता ते आपण आहेत?
हा हा हा.
ज्याची प्रगटता त्या.
हे त्याच्यामध्ये आपल्याला मी म्हणता येत नाही, कारण सगळ्यांचंच काय ते. म्हणून आपण काय करावं त्याच्यामध्ये, त्याला समाधी म्हणा, त्याला का त्याला समाधी म्हणा, त्याला परम समाधी म्हणा, परमसिद्धी म्हणा, त्याला काय आहे अशी काय आहे आपली वास्तविकता आहे.
वास्तविक. नाव. वास्तविक.
आणि अशी वास्तविकता करण्याकरता घर आहे ते तरी घर आहे, हे तरी घर आहे असं कळून घ्यावं. आणि उरलेला दिवस आता
चार दिवस खेळी मिळी.
4 दिवस
तुका म्हणे मुक्ती
परिणी नवरी.
परिणली नवरी.
परिणेली नवरी.
आता 4 दिवस.
आता दिवस चार.
नाही तर पहिल्याने नोकरी लागण्यासाठी अभ्यास केला, पुन्हा नोकरी लागली, पुन्हा सर्व्हिस बी झाली, आता रिटायर बी झाला.
हो.
आता काय राहिलं? बरेच जण म्हणते आता काहीच राहिलं नाही महाराज.
मुख्य राहिलं ना.
हो, मुलीचे लग्न झाले, मुलाचे लग्न झाले, त्यांना नोकऱ्या लागल्या, त्याला मुलं बाळ झाले, आता काय नाही, आम्ही नुसती वाटच पाहिलो. एवढंच काम का? नाही, एवढंच काम. आता हे म्हणते मला रिटायर झाले ना, आता काही काम आहे का? झाले मोकळे. आता तुम्हाला वाटलं अरे त्या नोकरीतून मोकळे झाले का कर्मातून मोकळे झाले?
लवकरच मोकळा झाले.
मग उरलेला काळ आहे. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुम्ही फार भाग्यवान आहेत.
हो.
अण्णाचे मुले अण्णा मुक्त झाले संतांच्या संगतीत, म्हणून त्याचा तुम्हाला वारसा तुम्ही खंदारे म्हणून वापरायलेत, वंशज म्हणून, पण त्यांचा वारसा वापरा की ते संतांच्या संगतीत मुक्त झाले.
वापरायचं.
आम्ही कधी मी अंगलगावला गेलो ना तर संध्याकाळी 2-2 वाजेपर्यंत आम्ही बोलत होतो.
हा.
ही अलीकडची खोली होती रस्त्यावर, मस्त चिंतन का दोघं मी आम्ही त्या जुन्या आठवणी काढून हे करून, तसं आपण त्याचे तर तुमच्या घरामध्ये आपणही आता त्यांच्या पावलावर पाव टाकून मी कोण आहे हे कोण या लोकांना सांगणं हो का नाही, दोन गोष्टी आहे.
नो.
पण स्वतःला स्वतः ध्यानात घेऊन मस्त हे घरे मी नाही, हे घरे मी नाही, आणि वासना तर राहिलीच नाही, आणि मी तर पहिला ब्रह्मरूप झालो का पहिलाच आहे.
पहिलाच.
असा ह्या वास्तू निमित्ताने या असं सगळ्यांना काय व्हायला पाहिजे, अशी पूर्वजांची साधू संतांची निमित्त कोणता असो पण सोय मात्र कोणची व्हायला पाहिजे,
ही
हा, हा, ती कोण आहे?
ती ती
ही नाही ही गौण आहे, पण मी कोण आहे हे कळून घेण्याची काय करा.
ती हे मुख्य आहे.
आणि एकच सांगून जो आपण की ह्या वस्तू इथं कामाला आणलेलं हे काम संपल्यावर तुम्ही ज्याचे त्याला देणार.
मग त्यांना
हो, त्याच्या शिड्या पिड्या यायच्याच आहेत का आणलेले?
आणलेले.
हे आणलेले काम झालं की हा, तसं आता हे
देऊन टाकायचे.
हे विशेष
घर
हे पंचमहाभूताचे त्याला देऊन टाकायचे.
लिगाडाचे तुकाराम महाराज, लिगाडाचे मुळे होती पंचभूते, ज्याची त्या परते कवा शरीर सुटायच्या आधी का नंतर?
नाही तर ज्ञानाचं
आधी आधी देऊन टाकायचे.
आधी.
आधी
त्याच्यातला घटपणा पृथ्वीचा आहे, त्याच्यातला पातळपणा पाण्याचा आहे, त्याच्यातला अग्नी उष्णपणा अग्नीचा आहे, हलणेपणा वाऱ्याचा आहे, मोकळेपणा आकाशाचा आहे, आपलेपणा
हा. पाण्याचा, अग्नीचा आहे, वाऱ्याचा आहे, आकाशाचा आहे. सच्चिदानंद.
याचा आहे का?
नाही.
नाही नाही.
आपण नाहीत का मग?
आहे.
आता म्हणायचं नाही, सगळेच काय आहे ते असं म्हणलं काय राहिलं महाराज?
काम
काहीच नाही.
काम नाही, काम नाही, झालो पाहिजे काम. असं हे आपल्याला संतांच्या संगती ध्यानात घ्यायचं. वेळ भरपूर झालेला आहे. आता एकाला सगळ्याला वेध लागलेला आहे की हा, मला वाटतं थोडंफार खाऊन आले असते ते तर गेलं पळून.
<laughs> खातं सगळं.
थोडं हा काहीतरी असं म्हणून सगळ्यांनी काय करा, विनंती करा.
खातं.
बापूंनी कार्यक्रम ठेवला, त्या निमित्ताने सगळे आले, आनंद झाला. पुंडलिका वरदे.
विश्वात्मके देवे
वापे
जे काळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी अति वाढो होता परस्परे घडो मैत्री वाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो तो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी.